मित्रांनो, राज ठाकरे ते पूर्वी कसं ना एक अश्वमेध यज्ञ करायचे जे, त्यांचा ते घोडा असा निघायचा विजयी दौड करत आणि एकामागून एक राज्य जिंकत जायचा आणि कुठेतरी त्याची सांगता त्या घोड्याचा बळी देऊन व्हायची. जो घोडा आधी एवढा मिरवला, आधी एवढा त्याचा सत्कार झाला, गावोगावी त्याची पूजा झाली, गावोगावी त्याला हार फुलं चढवली गेली, तो अश्वमेधाचा घोडा जो आहे, जो अजिंक्य असण्याचं आणि सगळ्यांवर सत्ता गाजवण्याचं प्रतीक. काय ट्रॅजेडी असते बघा लोकांची, राजकीय लोकांची सुद्धा अशी अश्वमेध यज्ञासारखी ट्रॅजेडी झालेली बघितली आहे मी. त्यातला एक पोट विभाग आहे, तो मी सांगणं बरोबर आहे का नाही मला माहिती नाही. कधी कधी ना असं आपण म्हणजे लोककथा असतात किंवा लिहिलेलं असतं ग्रंथामध्ये, पण ते सांगणं बरोबर नसतं. तर एक गोष्ट धक्कादायक मी तुम्हाला सांगतोय, ती माहिती असेल तुम्हाला, की अश्वमेध यज्ञाचा जो घोडा आहे तो असा विजय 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 करत राज्य जिंकत तो त्या राजाच्या वतीने जातो. ते घोडा जातो म्हणजे घोडा प्रतीक आहे, झेंडा प्रतीक असतं, तो घोडा प्रतीक आहे. तो घोडा लावत फिरतो सगळ्या राज्यांना, निरनिराळ्या राजांना वगैरे. आणि अखेर ज्या वेळेला सांगता होते त्या अश्वमेध यज्ञाची, त्याच्यामध्ये बळी कुणाचा दिला जातो? तो अश्वमेध यज्ञाचा एक घोडा जो सगळीकडे विजय दुंदुभी वाजवत फिरतो किंवा विजयाचं प्रतीक म्हणून सगळं काबीज करतो, अरे त्याचाच बळी देतात. आणि त्या संदर्भात आणखीन एक धक्कादायक गोष्ट आहे जी तुम्ही प्लीज गुगलवर जाऊन बघा, कारण गुगलने ती दिली तर चालेल, पण मी बोललो तर त्याची निगेटिव्ह प्रतिक्रिया होऊ शकते. पण तुम्ही त्याच्यामध्ये गुगलवर जाऊन अश्वमेध यज्ञाचा घोडा आणि त्याचं त्या राज्याची जी राणी आहे त्या राणीशी, एनिवे मी थांबतो, अखेरच्या क्षणी त्या राणीशी त्याचा काय संबंध कशा प्रकारे येतो तुम्ही गुगलवर जाऊन बघा बाबा, ते भयंकर आहे, माझ्या तोंडून मी सांगू नाही शकत काय होतं ते, त्याचा अश्वमेध यज्ञाचा त्या घोड्याला मारण्यापूर्वी काय होतं वगैरे वगैरे, हे आहे गुगलवर आहे, तुम्ही जाऊन बघा आणि <laughs> असं वगैरे करा. काय सांगताय मला म्हणण्यापेक्षा गुगलला म्हणा, अरे काय गुगलवर माहिती आहे, पण ती सगळे आपल्या कोशांमध्ये वगैरे पण आहे, ज्ञानकोशात आहे, सांस्कृतिक कोशात आहे, सगळीकडे आहे. मी आता तुम्हाला कागद काढून दाखवू शकतो. आपला महाराष्ट्र राज्याचा जो सांस्कृतिक कोश आहे त्याच्यामध्ये सुद्धा आहे ना.
अगदी सविस्तर वर्णन दिलेले आहेत त्यांनी. आणि त्याच्यावरूनच आता परत मी हक्कभंग करतोय, अधिकार मर्यादा किती क्रम करतोय की काय कोणाला माहिती, पण घोडा लावणे हा जो शब्दप्रयोग मराठीमध्ये पॉप्युलर आहे तो कशातून आला याचा देखील खुलासा तुम्हाला गुगलवरून अश्वमेध यज्ञाचा शेवट त्या अश्वाचा कसा होतो आणि कुठे होतो आणि काय करून होतो हे वाचलं की काय, मला वाटतं तुमच्यापैकी जे सुज्ञ असे लोक असतील ना त्यांच्या एवढ्यांना सगळं लक्षात आलंय मला काय म्हणायचं आहे. मग माझ्या तोंडून कशाला ऐकताय? कळलं असेल ओके, नसेल कळलं जा महाराष्ट्र संस्कृती कोश, तीर्थ तर्कतीर्थ लक्ष्मण राव आपले त्यांनी हे केलेलं आहे, तो जोशी, तर्कतीर्थ लक्ष्मण जोशी, त्यांनी तो तर्कतीर्थ तो जोशींनी एडिट केलेला आहे तो, आणि ऑथेंटिक आहे तो. एनिवे, तर आपला विषय असा आहे की मी माझं ना असंच होतो, एखादा शब्द पकडतो आणि मला त्याच्या संदर्भात एवढी जबरदस्त माहिती असते, धक्कादायक माहिती असते. मी धक्कादायक माहितीचं कोठार तुम्हाला मी सांगतो. एवढ्या प्रकारची, एवढ्या विषयातली धक्कादायक माहिती माझ्याकडे आहे की मला काही वेळेला माझे मित्र असं म्हणतात की तू केवळ पॉलिटिकल का मर्यादित ठेवतो, तू धक्क्यावर धक्के असंच एक चॅनलमध्ये पोट चॅनल सुरू कर की लोकांना अकल्पित वाटतील अशा हजारो गोष्टी तू सांगू शकतोस. हे राजकारणातल्या सांगतोस, राजकारणातल्या सांगतोस ते सोड, पण अशा सुद्धा ज्या एक सांस्कृतिक काही धक्कादायक गोष्टी आहेत त्या पण तू सांगू शकतोस. किंवा काही वस्तू वास्तूंच्या संदर्भातलंही तुझ्याकडलं अगाध असं ज्ञान आहे तुझ्याकडे, वास्तू संदर्भातलं पण आहे, तांत्र मंत्र याच्या संदर्भातलं पण आहे, ते खोललं भांडार, मग फोडिले भांडार धन्याचा तो माल, मी तो हमाल भारवाही असं म्हटलं की तू सांगायला मोकळा हे अमुक ठिकाणी. आता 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 कसं मी शहाणपणा केला की यज्ञ, घोडा, त्याचं काय म्हणतात त्याला अखेरच्या क्षणीचं काय अमुक तमुक वगैरे वगैरे, आणि मग म्हणून तो घोडा लावणे हा शब्द कसा आला, मग त्याचा कसा त्याच सम्राटाच्या राणीशी संबंध जोडलेला असतो वगैरे वगैरे. एनिवे, हुश, मी मूळ विसरलो नाहीये मी विषय बरं का. आणि हल्ली काही वेळेला काय होतं, बोलताना इतका मी वाहवत जातो वाहवत जातो की मला तिकडून ते खुणा करतात आमचे टीमवाले, ओ साहेब असं करतात, मूळ मुद्द्यावर या, आपला विषय वेगळा आहे. तर मूळ विषयाकडे येऊ. पण मला काय सांगायचं होतं की अश्वमेध यज्ञाचा घोडा राज ठाकरे यांनी सोडलेला आहे आणि तो आता राज्या राज्यातून नव्हे तर जिल्ह्या जिल्ह्यातून फिरतो. मला वाटतं उद्या परवा काहीतरी त्यांचा 4-5 दिवसाचा दौरा आहे, अनेक जिल्ह्यात ते जाणार आहेत. तो अश्वमेधाचा घोडा चौखूर उधळलेला आहे, तो जाणार आता सगळीकडे. आणि आता ते जिंकणं जे आहे ते तुम्हाला साकार होताना दिसणार नाही, पण जिंकण्याची बीज टाकत किंवा जिंकण्याच्या दिशेने वाटचाल करत तो जाईल.
255, 250, 288 याच्यापैकी 250, 225 तर ते उभे करणारच आहेत. आत्ताचे त्यांचे दौरे हे त्या अश्वमेध यज्ञाच्या घोड्यासारखेच चौखूर जातील सगळीकडे आणि पुढे कदाचित विजयाच्या दुंदुभी काय सांगावं असतील. पण आपला विषय तो नाहीये राजा. आपला विषय, हो मला माहिती आहे, आपला विषय आहे एकनाथ शिंदे यांची त्यांची जी भेट झाली ती कशी होती, कशा करता होती आणि काय झालं. आणि जे छापून आलंय, जे टीव्हीवर दाखवलंय याच्यापेक्षा काही वेगळं घडलेलं मला माहिती आहे का? बरोबर आहे. तर मग मी आता त्या मूळ विषयाकडे येतो. अखेर हरिदासाची कथा मूळ पदावर, परत हरिदासाची कथा मूळ पदावर याच्या या म्हणीमध्ये, अहो प्रत्येक म्हणीला इतिहास आहे. माझ्याकडे एक म्हणी आणि वाक्प्रचार म्हणून पुस्तक आहे. माझ्याकडे 25,000 पुस्तकं आहेत. मी एकमेव मराठी असा असेल की ज्याच्याकडे 25,000 पुस्तकं आहेत आणि स्वतःचा लायब्ररियन आहे ते पुस्तकं सांभाळायला आणि वेगळा फ्लॅट आहे त्याचा. हे दाखवत नाही कारण लोक चोरूनच नेतात, दिलेलं पुस्तक परत आणूनच देत नाही. ते म्हणतात आता काय तुमच्याकडे एवढी पुस्तकं आहेत की आता काय वाचणार आहात तुम्ही, आता तर तुम्ही सारखं गुगलचंच रेफरन्स देता, त्यामुळे जा घेऊन गेलो आम्ही. बरं नेताना म्हणतात मी परत आणून देना, 4 दिवसात देतो, वाचतो आणि वाचतात की नाही ते पण कळत नाही, पण नेतात. त्यामुळे मी हल्ली ती जागाच दाखवत नाही की कुठे माझी पुस्तकं ठेवली आहेत ती. तरी घरात इथे 2-5 हजार दिसतातच आलेली, त्यातले एक उचलायचा प्रयत्न करतातच. पण मग मी काय करतो की एक बॅड कॉप आणि गुड कॉप सारखं करतो की मी गुड कॉप राहतो, म्हणतो हा हा घेऊन जा. माझी बायको सांगते की घेऊन जा काय, अहो ती तू पुस्तकं मिळणार नाहीत आता, ती दुर्मिळ पुस्तकं आहेत म्हणून तुम्ही इथे ठेवली आहेत ना, त्यांना झेरॉक्स करून द्या ना, नाही तर करून घ्यायला सांगा. पु ल देशपांड्यांच्या हा आहे मनोहर तरी जसं त्यांनी आत्मचरित्र लिहिलं तसं माझ्या बायकोने आत्मचरित्र लिहिलं पाहिजे. सुनीताबाई आहे ती आमची, तर तिचा कंट्रोल आहे म्हणून पुलं पुलं राहिले, तसं अनिल थत्ते अनिल थत्ते राहिला स्मिता थत्तेमुळे. <laughs> तर एकनाथ शिंदे यांना भेटले राज ठाकरे. आता ना पेपरमध्ये काही वाले चॅनलवाले काहीही दाखवतात. त्यांनी काय सांगितलं की याच्या संदर्भात त्यांची राजकीय चर्चा भावी विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने झाली असावी किंवा असेल किंवा झाली, आय बिंदास झाली, अशा तऱ्हेच्या बातम्या दिल्यात ना चॅनलनी. आता तुम्ही मला सांगा की मनसेचे पदाधिकारी, माजी आजी आमदार, हा सगळं त्यांचं मंत्रिमंडळ, हा अहो ती आयडिया भयंकर आवडली बरं का. मी राज ठाकरे यांचं मंत्रिमंडळ म्हणून एक यादी छापली होती, दाखवली होती तुम्हाला, बोलून दाखवली होती की हे हे मंत्री असतील त्यांचे. अरे अनेकांना राज ठाकरे केव्हा मंत्रीपद देतील तेव्हा देतील, पण यातल्या अनेकांना अनिल थत्तेंनी दिलेलं मंत्रीपद पण आवडलं मनापासून. एक दोघांनी मला फोन केला, ते म्हणाले राजसाहेब आम्हाला देतील का नाही माहिती नाही, पण तुम्ही आम्हाला मंत्रीपद दिलं. आमचे कार्यकर्ते म्हणायला लागले साहेब तुमचं मंत्री म्हणून नाव आलंय.
आम्ही एवढे हसलो, त्यांना सांगितलं अरे ते अनिल तर त्यांनी व्हिडिओ मध्ये दिलाय, राजसाहेबांनी द्यायला पाहिजे. म्हणजे देतील ना आता, थत्ते साहेब म्हणाले म्हणजे देणारच, त्यांना माहिती असणार, असं एक आपला गोड गैरसमज असतो. <laughs> तर पण खरं असं आहे ना की एवढे लोक असताना विधानसभेमध्ये आपण काय स्ट्रॅटेजी घेणार आहोत, एकमेकाला मदत करण्यासाठी काही करणार आहोत का, अशा चर्चा होतात का हो? या 1 to 1 होतात आणि त्याही बाहेर कधी पडत नाहीत आणि अशा ठिकाणी होतात की तुम्हाला जाम पत्ताच लागणार नाही. मी सांगेपर्यंत महाराष्ट्रातल्या 99.99 लोकांनाही माहित नव्हतं की असा जवळजवळ एक 3000 फुटाचा डिलक्स सूट संजय राऊतचा याच्यामध्ये हयात रिजन्सीमध्ये कालिनाला आहे, हयात रिजन्सी हॉटेलमध्ये. आता मला माहिती कसं, कारण मी जातो तिथे त्याच्याशी भेटायला, गप्पा मारायला, जेवायला, चहा प्यायला, त्यामुळे मला माहिती आहे. सिलेक्टेड लोक ज्यांना तो तिथे बोलवतो त्यांना माहिती आहे, बाकीच्या महाराष्ट्राला काय माहिती आहे की त्याच्याकडे. पण गंमत माहिती आहे का तुम्हाला, अशा तऱ्हेचा एक डिलक्स सूट मुंबईतल्या प्रत्येक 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 नेत्याचा कुठल्या ना कुठल्या हॉटेलमध्ये आहे. आमचे एक नेते आहेत, ते ज्येष्ठही आहेत, श्रेष्ठही आहेत, त्यांचं तर नाव घेतलेलं चालतं का नाही माहित नाही मला, पण एक असं 5 स्टार हॉटेल आहे दिल्लीमध्ये, त्याच्यामध्ये एक फ्लोअर होता त्यांचा, त्याच्यावर काहीतरी बऱ्याच खोल्या वगैरे होत्या आणि त्याच्यात रशियन जिम्नॅस्ट असायच्या आणि त्यांना ज्यांना एंटरटेन करायचं, संबंध फ्लोअर असेल किंवा माहित नाही, पण एक 10 तरी जिम्नॅस्ट होते रशियन, म्हणजे 10 लोकांना तरी रोज रात्री एंटरटेन करायचे ते, आणि दर महिन्याला त्या पोरी बदलायच्या. तर अधिकारी, IAS अधिकारी, IPS अधिकारी, मंत्री, मंत्री म्हणजे मोठे केंद्रीय मंत्री, केंद्रीय नेते, त्यांचा काहीतरी महत्वाचा असा हे असतील, कोण दलाल असतील किंवा वगैरे, त्यांना एंटरटेनमेंट त्या रशियन यांच्याकडून करायचे. कदाचित तुमच्या कानावर आलं असेल की असं आपल्या एका ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्याचं दिल्लीत हॉटेलमध्ये बुकिंग आहे, पण अनेकांची आहेत. मी मुंबईच्या जा ना ट्रायडंटमध्ये वगैरे अनेक नेत्यांचे तिथे परमनंट बुकिंग आहेत, परमनंट आहेत. इलेक्शन काळात वगैरे तिथे जाणं येणं होतं, अनेक पत्रकारांना बोलवणं, पैसे देणं वगैरे असं असतं. ते निरनिराळ्या हॉटेल्समध्येच होतं. ते मध्येच कुणीतरी म्हणतं ना की ललितमध्ये काय घडलं ते आम्ही सांगू, असं ऐकता ना तुम्ही, ते ललितमध्ये काय घडलं असं सांगू जे म्हणतात ना, त्यांना माहिती असतं की ललितमध्ये काय घडलं, कुठल्या खोलीत घडलं आणि कसं घडलं. एक सिलेक्टेड वर्ग आहे मुंबईतला किंवा पत्रकारांमधला सुद्धा, त्यांना हे माहिती असतं कुठल्या हॉटेलमध्ये कुणाची रूम कुठल्या नावाने घेतलेली आहे वगैरे, ते पण माहिती असतं. आणि अनेकदा ती कर्टसीच असते, त्या हॉटेलही त्या एकेका राजकारण्याला सांभाळतात ना.
तुम्हाला आता आश्चर्य वाटलं असेल की मागे त्याच्यावरून खूप वाद झाला. मला वाटतं गिरीश कुबेरांनी कोणावर तरी डिफेमेशन केस पण भरली होती की देवेंद्र फडणवीसांनी दिवाळीला काहीतरी पत्रकारांना बोलवलं आणि त्यांना 5-5 का 25 हजाराची रिलायन्सची कुपनं दिली, गिफ्ट कुपनं, की हे जा आणि तुम्हाला हवं ते खरेदी करा, मी उगाच वस्तू दिली, तुम्हाला आवडली नाही आवडले घ्या कुपनं. तर कुणीतरी चुकून चुकून किंवा मुद्दामून असेल, काय मुद्दाम पण असेल, गिरीश कुबेरांचे पण शत्रू खूप आहेत, त्यांनी म्हणे कुठेतरी छापलं का बोलला की गिरीश कुबेर पण त्या 25 हजाराच्या रिलायन्सची कुपनं घेण्याच्या रांगेत फडणवीसांच्या दारी उभे होते. गिरीश कुबेर आहेत ना, संतापले ना, त्यांनी खटलाच भरला त्याच्यावर. पुढे काय झालं माहिती नाही, चालू असेल आता हे खटले 10-15 वर्ष चालतात डिफेमेशनचे, त्यामुळे चालू असेल हे कारण गिरीश कुबेर पण man of principle, man of character, तो काय त्याला ऐकून घेईल. ठीक आहे, तो हट्टी आहे, दुराग्रही आहे, त्याच्या विचारांबाबत भयंकर दुराग्रही आहे, तो ठोकतो बीजेपी नाही त्याला तर फारच ठोकतो, सरकारला पण ठोकतो, केंद्रातल्या राज्यातल्या ठोकतो, खरं आहे, पण तो सगळ्याच सरकारला ठोकतो. महाआघाडी काळातही त्यांनी वाट लावलीच होती त्यांची. पण is a man of principle, man of character, he has right to fight against त्याचं रिप्युटेशन. जर तुम्ही 25 हजाराची फडणवीसांनी दिलेली कुपनं, बरं गंमत अशी की याच्यामध्ये 25 हजाराची कुपनं दिली सगळ्यांना त्यांनी, याच्याबद्दल काहीच वाद झाला नाही, कारण ते स्वाभाविक मानलं गेलं. गिरीश कुबेर यांना ती दिलं आणि त्यांनी घेतलं, हा वादाचा मुद्दा झाला. इतरांनी घेतली याच्याबद्दल चर्चाच नाही, त्यात किती सिनियर ज्युनियर होते त्याची चर्चा नाही. फडणवीसांनी अशी रिलायन्सची कुपनं देणं, बरं रिलायन्स कडून काय ती अशी 25-25 हजाराची कुपनं काय फडणवीसांनी विकत घेतली असतील का? रिलायन्सची अशी कुपनं दिवाळीच्या सुमाराला अनेक नेत्यांकडे येतात वाटण्यासाठी, ते देतात 25 हजाराची, 50 हजाराची, 1 लाखाची पण देतात काही लोकांना, अनेक मंत्री देतात, अनेक नेते देतात. हे बड्या कंपन्या अशी गिफ्ट कुपनं देतात, अहो गिफ्ट सुद्धा देतात. माझे एक मित्र होते मंत्री, तर दिवाळीच्या आधी त्यांच्याकडे हे यायचे, तुमचे काय म्हणतात त्याला, स्टोन्स, स्टोन्स म्हणजे काय आपण रत्न म्हणतो ना त्याला, ती असे स्टोन्स यायचे, लकी स्टोन, भाग्यरत्न असं आमचं नाव आहे त्याला, तर ती भाग्यरत्न यायचे आणि ते द्यायचे ना असे, आणि एकेकाची किंमत 2-2, 4-4, 7-7 लाख असायची. ज्याला कळतं ना त्याला कळतं खरं सोनं खोटं सोनं काय, हिऱ्याची किंमत काय किंवा एखाद्या खड्याची किंमत काय. याचं कारण असं आहे की मोती तुम्हाला 5 रुपयाला पण मिळतो, 500, 5,000, 5 लाख, 50 लाख. तुम्हाला अक्कल आहे का आणि तुम्हाला दृष्टी आहे का आणि खरं खोटं कळतं का, याच्यावर सगळं अवलंबून आहे. येस. आणि ह्या क्षेत्रातही मला ते विविध क्षेत्रात, या क्षेत्रात मला माहिती आहे. त्यामुळे दिवाळीच्या आधी ॲक्च्युली मार्केटिंग चालतं नेत्यांकडे किंवा तुमच्याकडे येणारे पत्रकार काय इतर लोक असतात वगैरे, तेही भेटी आणतात भरपूर. साधारणतः मंत्र्यांना साधारण दिवाळीच्या सुमाराला एक मला वाटतं एक 15, 20, 25 कोटीच्या भेटी येत असतील. अरे काय काय देतात, जाऊ दे, IAS IPS अधिकाऱ्यांना पण देतात. उगाच आपल्या पोटात दुखतं का नाही दुखत, आपल्याला सांभाळतो ना आपला कुबेर, जाऊ बाकीच्यांना काय मिळतं नाही. आपला मुद्दा काय आहे की सगळ्यांसमोर काही अशी चर्चा एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे करणार नाहीत, ते गुपचूप भेटतील. हे कशातून निघतं माहिती आहे? माझं एकातून एक माझे ती अरेबियन नाईट्स का होतात, तर कारण असं की मला हे माहिती असतं की भेटीगाठीची ठिकाणं वेगळी असतात त्यांची. ते असं सगळे कार्यकर्त्यांना घेऊन, आणि कार्यकर्ते उथळ असतात भाऊ, कुठल्याही पक्षाचे कुठल्याही नेत्याचे, असं कान टवकारून ऐकत असतात आणि एखादं वाक्य आहे ना त्यातलं ते मिस इंटरप्रिट करून बाहेर पसरवतात. एकनाथ शिंदे नुसतं जर राज ठाकरेंना असं म्हणाले की आम्ही तुमच्याबरोबर, तुम्ही आमच्याबरोबर राहा, ते एवढं वाक्य उचलतो आणि तो जाऊन त्याचा ओळखीचा जो पत्रकार असतो ना त्याला म्हणतो की एकनाथ शिंदेने माझ्यासमोर ना राज ठाकरेंना म्हणाले आम्ही तुमच्याबरोबर, तुम्ही आमच्याबरोबर. याचा अर्थ आगामी निवडणुकीत ते जरी आता म्हणत असले 250 उभे करणार तरी प्रत्यक्षात 25-50च उभे करणार आणि एकनाथ शिंदेशी सेटिंग करणार. हे सांगतो हा आगाऊ कार्यकर्ता. तसं काय राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे म्हणाले नसतं, ही पद्धत आहे. एक वर्षभर तर सांगत होते ना, असं काय करताय? एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस एक वर्षभर राज ठाकरेंना सांगत होते भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे, केलं पाहिजे, भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे, केलं पाहिजे. आणि ते वर्षानंतर राज ठाकरे वैतागले आणि त्याने अमित शहाना फोन केला. ते म्हणाले दोघंही मला काय समजतात, एक वर्ष झालं मला भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे, बरं भेटतात, भेटलं तर बोलतात, पण बोलल्यानंतर केलं पाहिजे तर ते होतच नाही कुठे. एक वर्ष झालं, हे तर तुम्ही मला बोलवा, आपण भेटू आणि ठरवा ते खरंच काय करायचं आहे, सगळं वाऱ्यावरची वरात आहे. तर रोखठोक बोलले. अमित शहानी त्यांना बोलवून घेतलं, अमित ठाकरे आणि ते भेटले, दोघंच भेटले. विनोद तावडे होते फक्त बरोबर साक्षीला, म्हणजे विनोद तावडे सांगेपर्यंत कळणार नाही तुम्हाला काय, आणि विनोद तावडे बाप जन्मात कधी बोलणार नाहीत. पाहिजे विनोद तावडे यांची आठवण आली म्हणून सांगतो की प्रत्येकाचे ना प्रत्येक नेत्याचे स्वतःचे असे प्रचंड मोठे उद्योगधंदे असतात, आपल्याला जाम कळत नाही ते कधी, असं अचानक कळतं. परवा एक इव्हेंट मॅनेजमेंटसाठी कुणीतरी एक प्रपोजल सरकारमध्ये मांडलं होतं आणि त्या प्रपोजलच्या संदर्भामध्ये काही सरकारी लोक अडथळे निर्माण करत होते. तर लोक असं आशेने येतात, तसं तो माझ्याकडे आला, तो मला म्हणाला की विनोद तावडेंची तुमची चांगली दोस्ती आहे, तर नाही नाही उलटं झालं, सॉरी, त्यांनी सांगितलं की अमुक एक मंत्री आहे त्याच्याकडे हा हक्क आहे, म्हणजे तो मंजूर केलं तर हा इव्हेंट जो आहे तो आम्ही करू शकतो आणि त्याची गरज आहे. मग ते सगळं तर मला सांगायला लागलं, म्हटलं एक मिनिट, हे बघ ही असली कामं एक तर मी करत नाही आता, दुसरी आता हो आता करत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी म्हटलं की मी कुणाला सांगणार की हे असं असं केंद्र सरकारशी संबंधित काम होतं इव्हेंट मॅनेजमेंटचं. मी म्हटलं फार फार तर ना केंद्रामध्ये माझे जे बोलू शकतात की 2-4 मित्र आहेत, पाहिजे तर मी विनोद तावडेंना बोलतो, या माणूस चांगला आहे, आपला आहे, त्याला बघा काही मदत करता आली तर त्या मंत्र्याकडे घेऊन जा. घेऊन जातात. हं, माझे उद्योगपती मित्र जे आहेत ना, स्पेशल फ्लाईट करतात, चार्टर्ड फ्लाईट, आणि महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना किंवा कधी कधी मुख्यमंत्र्यांना देखील, आजी माजी किंवा बरंच आहे, फार मागचा इतिहास नका मागू मला, ते दिल्लीला घेऊन जातात चार्टर्ड फ्लाईटनी, फाईव्ह स्टारला उतरतात, त्या संबंधित मंत्र्याची भेट ते मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री किंवा जे काय असतात मंत्री ते घालून देतात. त्याचं काम झालं तर चांगलंच आहे, मग मिळायचं ते मिळतं, गिळायचं ते गिळतं. पण चार्टर्ड फ्लाईट्स अनेक वेळा त्याच्या एका माणसाकरता घेऊन जातात. तर त्यामुळे मी आपलं विनोद तावडेचं नाव निघालं म्हणून विषयच निघाला की मी म्हटलं त्याला, विनोद तावडेला सांगतो, हो, अरे म्हटलं काय झालं? हो म्हणे, माझं हे प्रपोजल बनवायला मला जवळजवळ 6 महिने गेले. 6 महिने मी मेहनत केली आहे की हा इव्हेंट कसा करता येईल, हा इव्हेंट कसा अद्भुत आहे, याची कशी जगभर चर्चा होऊ शकते आणि हा कसा पायनियर प्रोजेक्ट आहे. तर म्हणजे विनोद तावड्यांकडे गेलो तर पंचायत होईल. म्हटलं काय पंचायत होईल? म्हणे अहो विनोद तावडेंची स्वतःची इव्हेंट मॅनेजमेंटची मोठी संस्था आहे. म्हटलं काय झालं, मला नाही माहिती. म्हटलं ते तुम्हाला कसं माहिती असणार, प्रत्येक नेत्याची एक संस्था, प्रत्येक नेते, प्रत्येक म्हणूया नको ना, उगाच अंगाशी येत ना, अनेक नेत्यांच्या बायका, सुना, मुली, जावई हे सध्या एजंट हे तुमच्या त्या इन्शुरन्स म्हणून काम करतात, प्रॉपर्टी इन्शुरन्स करतात. मला एका नेत्याने सांगितलं, साहेब तुमचे कारखानदारांशी, उद्योगपतींशी बरेच ओळखी आहेत, आमची सून इन्शुरन्सचं काम करते, प्रॉपर्टी इन्शुरन्सचं, जर तुम्ही ओळखी करून द्या ना. म्हणून तुम्हाला एवढा पैसा, त्याला 1000 करोडचा पैसा असेल त्याच्याकडे, तुम्ही तुमच्या सुनेला असं इन्शुरन्स, आणि ती कुठे जाते हो, ती फक्त पहिल्या वेळेला जाते माझी सून म्हणून, बाकी मग पुढे त्यांच्याकडे तिच्याकडे 25 लोक काम करतात, ते करतात फॉलोअप, पण ॲक्सेस पाहिजे ना. हे नेता मला सांगतो. तर हा मला म्हणाला की साहेब विनोद तावडेंचीच इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी आहे. म्हणलं मला माहित नव्हतं. तो म्हणाला कमाल आहे तुमची, अहो आज देशामधले जे मोठमोठे इव्हेंट्स होतात, सरकारी, केंद्र सरकारी इव्हेंट्स, ती विनोद तावडेंची कंपनी करते. हा असं लफडं असतं बघा. असो, आपण मूळ विषयाकडे येऊ. तर एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये मुळात सौहार्द आहे. हा काय सौहार्द, एक अनुकूलता आहे एकमेकाबद्दल. आणि ही गोष्ट ते बोलायचे ना तर खाजगीत असं ना तुम्हाला कळणारच नाही, त्यांच्या लोकांना कळणार नाही. माझे एक मुख्यमंत्री मित्र होते, ते सांगायचे माझ्या बायकोला पण कळणार नाही असं. तर जाऊ दे, बायकोला काय कळतं काय कळत नाही, तिला कळलेलं ती किती बोलते काय बोलते, तर परत ती काय बोलते ते वादग्रस्त असतं वगैरे, तो जाऊ दे विषय आपण ते नको घेऊया. पण गंमत अशी की राज ठाकरे आणि हे कसं आहे ना, राज ठाकरे आता निवडणूक जिंकण्याकरता निघालेले आहेत आणि राज ठाकरे यांना लोकांना असं एक निर्माण करायचं आहे वातावरण, माहोल, किंवा एक असं पटवून द्यायचं आहे की मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तुमच्या प्रश्नासाठी लढणारा, चळवळ करणारा, आंदोलन करणारा आणि शिवाय सरकारकडे जाऊन हक्कानं तुमचा अधिकार मागणारा असा नेता मी आहे. आणि मुख्यमंत्री त्याचं महत्व वाढवायला उत्सुकच आहेत. राज ठाकरेंचं महत्व वाढवण्यामध्ये इंटरेस्ट आहे एकनाथ शिंदे यांना, म्हणून ते त्यांना भेटले. अहो ते शरद पवारांना पण भेटले आज. आत्ता टीव्हीवर वरती येताना मी वाचली बातमी, शरद पवारांना पण भेटले. याच्यामुळे दोन गोष्टी होतात. एक तर त्यांचं महत्व वाढतं की मुख्यमंत्री त्यांचं ऐकतो, राज ठाकरेंचं मुख्यमंत्री ऐकतात. अरे त्यांनी केले ना 2-3 निर्णय महत्वाचे, पोलिसांच्या वसाहतीबाबत केला, बीडीडी चाळींबाबत केला, मिळालं ना श्रेय. उद्या मनसेला तिथे आता उभं करताना आदित्यच्या विरुद्ध, हो की नाही, हा संदीपला करणार ना ते, संदीप देशपांडेला आपल्या. तर मग ह्या 2-4 मागण्या ज्या आहेत ना त्या वरळी मतदारसंघामध्ये राज ठाकरेंना और देणार आहेत, मतं देणार आहेत, लोकप्रिय करणार आहेत. संदीप देशपांडेच्या विजयाकडे त्यांचा जो प्रयत्न चालू आहे त्याच्यातलं मोठं पाऊल त्यांनी टाकलं आणि त्या पावलाला समर्थ असं पाठबळ दिलं ना एकनाथ शिंदेने. कालच्या भेटीमध्ये त्यांना आपले प्रोजेक्ट्स, लोकांच्या समस्या, ते रोडच्या समस्येपासून सगळ्यांवर बोलले ना. 12 विषयांची यादी घेऊन गेले होते ते, आणि ते सगळे 12 विषय हे लोकांच्या भावनांशी, समस्यांशी निगडीत होते. त्यामुळे त्या भेटीमध्ये एकनाथ शिंदेने त्यांना पाठबळ दिलं, त्यांना बळ दिलं आणि सांगितलं की एक सेन्स दिला लोकांना की सरकार राज ठाकरे यांचं ऐकतात, ते जरी मंत्रिमंडळात नाही, ते जरी काही हे नाही, तरी देखील आम्ही त्यांचं ऐकतो. आणि त्यांचं ऐकतो याच्या मागे मेसेज असा आहे की उद्धव ठाकरेंकडे जाल तुम्ही तर त्याचा काही उपयोग नाही. तुम्हाला जर ठाकरेच हवा असेल, हा ठाकरे तो आहे की जो सरकारला प्रवृत्त करू शकतो, दडपण आणू शकतो नाही म्हणणार नाही, ते दोस्त आहेत, दडपण नाही, पण सरकारला उद्युक्त करू शकतो. आता नव्या पिढीला कळतं का उद्युक्त वगैरे, प्रवृत्त करू शकतो, कळतं ना प्रवृत्त. तर एक गुडविलचा मेसेज दिला त्यांनी एकनाथ शिंदे राज ठाकरे, आणि राज ठाकरे पण संतुष्ट झाले. 12 मागण्या घेऊन गेले, त्यातली एक पेंडिंग आहे, बाकी 11 तर मान्य झाले ना. आज सर्वसामान्य माणसाच्या जीवनाशी निगडीत अशा त्या मागण्या आहेत. काही गोष्टी आहेत त्या न्यायालयाच्या अधीन आहेत, ते आरक्षणावर बोलले, मराठा ओबीसी संघर्षावर बोलले वगैरे वगैरे. पण ओके, आज शरद पवार पण सिंचन आणि काही विशिष्ट प्रश्नांबद्दल गेले, ते राजकीय चर्चा करतील का? बरोबर लोक असतात हो, त्यांच्यासमोर नाही होत अशी चर्चा, आणि ते एकटे जात नाहीत, कारण त्यांना अशा तऱ्हेचा संशय निर्माण व्हायला नको असतो. संशय निर्माण न होता जर अजितदादा जाऊ शकतात आणि 10 वेळा भेटू शकतात कोणाला, अमित शहा. हो, 4 वेळा तर शरद पवार मोदी शहांबरोबर बसले ना बाबा, कळलं का तुम्हाला आधी? ते नंतर उद्घाटन झालं त्याचं, काय रहस्य उद्घाटन झालं तेव्हा तुम्हाला कळलं. तर त्यामुळे अशा गुप्त भेटी सर्व वेळा कळतात असं नाही. आता माझ्या घरात एवढ्या गुप्त भेटी व्हायच्या, तुफान व्हायच्या, त्यामुळे मला माहिती आहे की त्या किती माझ्या घरी का, अनिलच्या घरी बाळासाहेब ठाकरे येत आहेत, दत्ता सामंत येत आहेत, शरद पवार येत आहेत, हे येत आहेत, तर असं नेते येत जात राहतात. पण त्यावेळेचं ते घर होतं तेही एका वाड्यासारख्या ठिकाणी होतं, त्यामुळे त्यात कोणाला कळायचं पण नाही कोण आलं कोण गेलं. आणि ते सगळे पॅराफर्नेलिया बाजूला, आणि त्यावेळेला एवढा पॅराफर्नेलिया नसायचा. आज उद्धव जातो तो मुख्यमंत्री जातो का काय, माजी असला तरी इतकी बरोबर पोलीस गाड्या लाल दिवे हे ते चकाचक असतं. त्याचा पण एक मोह असतो, पण तो वेगळा व्हिडिओचा विषय. तर राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी एकमेकाला बळ दिलं. राज ठाकरेंनी पण असा सेन्स दिला लोकांना की हा लोकाभिमुख असा मुख्यमंत्री आहे, लोकांच्या समस्यांबाबत जाण असलेला आहे आणि लोकांचे प्रश्न घेऊन गेलो तर ते सोडवण्याची कळकळ तळमळ असलेला असा मुख्यमंत्री आहे आणि म्हणून मी हक्काने गेलो आणि त्यांनी प्रेमाने आपल्या मागण्या 12 पैकी 11 मान्य केल्या. हा सेन्स त्यांनी एकनाथ शिंदे यांची इमेज पॉझिटिव्ह करण्याच्या दृष्टीने दिला. एकनाथ शिंदेंनी जनतेला हा मेसेज त्यांच्याही कार्यकर्त्यांना दिला की एकच ठाकरे माझ्यासाठी आहे आणि तो म्हणजे राज ठाकरे. राज ठाकरे सांगतील तर मी ऐकेन, बाकी कुठल्याही ठाकरेंचं म्हणजे उद्धव ठाकरेंचं ऐकणार नाही. एनिवे, एका ठाकरेला मोठं करून दुसऱ्या ठाकरेला छोटं करण्याचाही एकनाथ शिंदे यांचा दावा आहे याच्यामध्ये, लक्षात घ्या. एनिवे, भरपूर बोललो, 25 मिनिटं झाली. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.